हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा, हसत राहा आणि हसत हसत माझे व्हिडिओ बघत राहा. तर आता वाजले जवळजवळ 6 वाजलेत आणि हे घरी आलेत. तर इथं मी ठेवलं आहे आमच्यासाठी चहा. माझा चहा झाला होता, पण थोडासा आता गारवा आहे, त्यामुळे म्हटलं थोडासा चहा घेऊ आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करू. कारण आज जायचं आहे भाजीपाला आणायला. भाजीपाला आणायचा आहे, दूध आणि मला रेशनचे तांदूळ आणायचे ते एका ताईंकडून घेत असते मी, म्हणजे इडली डोशासाठी लागतात, तर मग ते रेशनचे तांदूळ घेऊन येणार आहे. तर सगळे काम आज करायचे, पण त्यासाठी आधी स्वयंपाक करून घ्यावा लागेल, कारण रुई गेली क्लासला, रुई येईल 6:30 वाजता घरी. तर मग ती येईपर्यंत जेवढा स्वयंपाक होईल तेवढा, आणि नंतर मग थंडी पण पडती, त्यामुळे मग ती आली का लगेच आम्ही निघू. तर आता चहा घेतो आणि मग पुढचं कामाला सुरुवात करते मी. चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही दोघं थोडंसं बोलत बसलो आणि त्यात मग 6:30 वाजत आले आता. तर मी फक्त पीठ मळून ठेवलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आता मी जाणार आहे भाजीपाला आणायला. आधी भाजीपाला घेऊन येते आणि मग स्वयंपाक करते. आता रुईला घ्यायला जाणार आहे, तसंच रुईला घेऊन आणि आम्ही भाजीपाला आणायला जाणार आहे, कारण खाली जायचं वर यायचं लय वेळ जातो त्याच्यात, आणि शिवाय आम्ही लिफ्टने जाती नाही आता.
तर आम्ही आता लिफ्टचा वापर का करत नाही हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर रुईला घेतलं आणि मग इकडं आम्ही आलो. तर मी इथं दुकानात तांदूळ घेतले, म्हणजे रेशनचेच हे दुकानात भेटतात, त्या ताईंनी सांगितलं, कारण त्या ताईंकडं तांदूळ नव्हते शिल्लक, मग त्या म्हणे इथल्या दुकानात भेटत्या. तर मग मी इथून 2 किलो तांदूळ घेतले रेशनचे, कारण कसं महागाचा तांदूळ वापरून परवडत नाही. आणि इकडं मग मी भाजीपाला पण घ्यायला सुरुवात केली. भाजीपाला म्हणजे इथं ते आपण म्हणतो ना, ते गुजरी भरती किंवा मंडी, तसं इथं रोजच असतं. तर मग मी घेऊन टाकत असते, म्हणजे जेव्हा संपला तेव्हा, कारण कसं फ्रीज नाही आहे, मग खूप भाजीपाला नेऊन पण चालत नाही, तर जेवढा गरजेचा आहे तेवढाच घेत असते मी. आणि बघू शकता म्हणजे गावातले लोक बरंच भाजीपाला घ्यायला आलेत. इथं मी घेते कोथिंबीर आणि गावरान कोथिंबीर होती, त्यामुळे
भाजीपाला घेऊन झाला आणि मला जेवढा गरजेचा होता तेवढा घेतला. आणि इकडं आले मी दूध घ्यायला. मी शक्यतो डेअरीतून दूध घेते, कारण ते उकाडा लावलेलं दूध ते खूप पातळ देत होते. मग हे डेअरीतलं दूध चांगलं असतं, त्यामुळे मी इथून घेते आता दूध.
तर मी भाजीपाला घेऊन आले आणि आल्या आल्या पहिली बसली भाजी निवडायला. तर शेपूची भाजी आणली होती, तर एकदम अशी कवळी कवळी भाजी भेटली. बघू शकता तुम्ही, खूप कवळी भाजी होती आणि एकदम गावरानी वास खूप छान येतोय. भाजी भेटली, पण असं झालं खूप पाणी मारलेलं होतं तिच्यावर, मग म्हटलं टिकती का नाही, मग आज शेपूची भाजीच करूया. तर मग पहिलं निवडायला बसले, निवडून झाली आणि अगदी बारीक बारीक अशी कट करून घेणार आहे मी, कारण आम्हाला शेपूची भाजी आवडती, म्हणजे ढेकर वगैरे येणं हा प्रकार काय आम्हाला होत नाही, आवडती, त्यामुळं मी आणत असते. तर मग ह्यावेळेस भेटली, आणली आणि खूप अशी मी म्हणजे एकदम बारीक कट करून घेते. मला खूप अशा जाड जाड भाज्या कट केलेल्या आवडत नाही, एकदम बारीक बारीक कट करून घेते. आणि माझ्याकडे काही चॉपिंग बोर्ड नाही, मी खाली धरण्यासाठी विळीचा वापर करत राहते, पण नेमकं आज विळी सापडाना कुठं ठेवली, त्यामुळे मग आपला पोळे करण्याचा जो पोळपाट असतो तोच घेतलाय मी. आणि मला विळीने नाही जमत कापायला, मी शक्यतो चाकूनीच कापत असते. तर मग भाजी कापून घेते. मी भाजी कापायला बसले तेव्हाच मुगाची डाळ भिजत टाकली आहे. मुगाची डाळ टाकणार आहे त्यामध्ये आणि लसूण सोलून. तर मग मी भाजी कशी करते हे तुम्हाला दाखवते. मी एकदा आता भाजी बारीक बारीक कापून घेते. तर मी शेपूची भाजी बारीक कापून आणि चांगली धुवून घेतली, एकदम स्वच्छ, म्हणजे 4-5 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली आणि चाळणीत अशी काढून ठेवली पाणी निथरायला. इकडं थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे आमच्या अंदाजानुसार धुवून आणि वाटी चांगली भिजत ठेवली. त्यानंतर इथं घेतलंय शेंगदाणे आणि मिरचीचा, म्हणजे आपण जे वाटण करतो ते वाटण आता फोडणी देते मी. आणि लसूण घेतलाय तर फोडणी देते आधी. आणि शेपूच्या भाजीसाठी तेल थोडं जास्तच आवडतं आम्हाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी थोडं जास्तच तेल टाकते, पण मला असं वाटतं की हिरव्या कुठल्या पण भाजीला तेल जर जास्त असेल तर भाज्या छान लागतात. तर मी आता तेल टाकले आधी, त्यात लसूण परतून घेते चांगला आणि लसूण चांगला लाल होईपर्यंत परतायचा. इथं लसूण चांगला लाल होईपर्यंत परतवला. त्यानंतर आता ही शेपूची भाजी टाकून घेणार आहे. तर ही सर्व शेपूची भाजी मी अशी टाकून घेते आणि ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची, म्हणजे तेलावर चांगली परतवायची ही भाजी. तर ही चांगली परतून घेते आता व्यवस्थित. तर ही भाजी बघू शकता तुम्ही, मी 5 ते 10 मिनिटं चांगली अशी तेलावर परतून घेतली. आणि याच्यात टाकणार हे शेंगदाणे आणि मिरचीचं आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण, आणि ते वाटण टाकून परत थोडंसं 1-2 मिनिटं परतून घेते. ते परतून झाल्यानंतर ही आपण जी मुगाची डाळ भिजत ठेवली होती ती मुगाची डाळ मी टाकून घेतली आणि असं परतून थोडंसं हलवून घेते. आणि हे जे मिक्सरचं भांडं आहे ते धुवून टाकायचं मग. आणि रसा काही मी खूप नाही धरणार भाजीला, अगदी थोडासाच रसा धरणार आहे, कारण जास्त होऊन जाईल भाजी. तर बघू शकता एकदम छान अशी आता इथं भाजी थोडीशी शिजल्यावर अजून थोडीशी घट्ट होईल. तर मी शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर इकडं भाजी शिजायला टाकली आणि आता मी केली पोळ्यांना सुरुवात, म्हणजे भाजी पण शिजायला आणि गरम गरम पोळ्या पण होतील, म्हणजे जेवायला बसायला. पण नेमकं आज काय झालंय, म्हणजे पोळ्यांचं पीठ जवळजवळ पाऊण तास भिजलं गेलं, त्यामुळे ते खूप पातळ झालंय. बघू शकता तुम्ही, अशा पिठाच्या मला तर पोळ्या जमत नाही. आता आज काय माहिती काय होतं, तर प्रयत्न करून बघते आणि छोट्या छोट्या करून जशा येतील तशा लाटून घेते. आता छोट्या छोट्याच लाटावं लागतील कारण पीठ पातळ झालं. हे पीठ आहे ना, म्हणजे गहू असे की पाणी सोडतात. मी शक्यतो 10च मिनटं भिजवते, पण हे गहू पाणी सोडतात, त्यामुळे मग जास्त पातळ झालं आहे. तर मी आता ह्या पोळ्या लाटून घेते आणि मग भेटते तुम्हाला. इकडं चालली आहे चपाती आणि चपाती मस्त अशी टम्म फुगती आहे, पातळ पीठ जरी झालंय तरी. आणि इकडं शिजली आहे भाजी आणि माझ्या एक दोनच चपात्या राहिल्या, आता लगेच आम्ही जेवायला बसणार आहे. मग भाजी बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे आणि चपात्या पण छान फुगत आहे. चपात्या भाजून घेते एक साईडला. इकडं भाजी, तर भाजी एकदम छान दिसते. आता तोंडाला पाणी सुटले. तर मस्त अशी भाजी आणि पोळी तयार झाली. पोळ्या थोड्या जमत नव्हत्याच, पण मग ओके व्यवस्थित आल्या. तर आता हे ताट मी आहोंना देते, ते काही जेवायला आले नाही अजून, आवाज दिला, पण मग भाजी गरम गरम खाल्ल्या गेली पाहिजे, तर हे देते त्यांना आणि आम्ही जेवायला बसतो. मग भाजीचा एकदम छान असा वास येतोय, तोंडाला पाणी सुटले आता. तर जेवण करून घेतो एकदा. रुई, तू काय बघतीये? आ कोणाच लग्नाचे?
नाही आईशे.
आईच्या.
हा.
इकडे रुई बघतीये लग्नाच्या फोटोचा व्हिडिओ, बघू शकता तुम्ही. तू होती का त्याच्यात?
नाही ना, पोटात होते मी.
कुठं होती?
पप्पा बाहेर होतो.
बर, तू होती का?
नाही ना, पोटात होती.
नाही का? पोटात होती का?
पोटात होते ते आम्ही.
पोटात होती कोणाच्या?
आईशा.
खरंच का?
हा.
बरं, इकडे रुई बघतीये <coughs> व्हिडिओ, लग्नाच्या अल्बमचा व्हिडिओ आहे तो बघतीये ती बसली आहे. आणि तिचं असंच काही ना काही पाहायचं चालू राहतं. जास्त वेळ नाही आम्ही तिला लॅपटॉप देते, अगदी थोडा वेळ देतो बघायला. TV नाही आहे, अगदी थोडा वेळ, पण मग जे मोजकं आणि कामाचं आहे तेच लावून देतो. तर आज दुसरं काही नाही, तिला हा व्हिडिओ बघायचा होता, तर मग तो लावून दिला, तिने तो व्हिडिओ बघितला. आणि आता काय लावायचं ती सांगती. काय ते?
काय रे? दुसरा व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ लाव ना.
ओ नको करू काय. रुई रडायला लागली बरं का आता. तर आता आमचे जेवणं झाले, माझं किचन क्लीन करून झालं. मी जेवणं झाले का लगेच किचन क्लीन करून घेत राहते, नंतर ठेवत नाही मागं आवरायला, कारण नंतर खूप कंटाळा येऊन जातो. आणि एकदा जेवण झालं, पोट भरलं की नकोसं वाटतं. तर मग आधी आवरून घेतलं. आता म्हटलं चला तुमच्याशी थोडं बोलूया. तर बोलायचं असं होतं की हा किस्सा आहे तो आहे दिवाळीच्या आदल्या दिवशीचा. तर तुमच्याशी शेअर करता करता राहूनच गेला तो किस्सा, करल करल म्हटलं पण तो राहूनच गेला. तर मग आज म्हटलं चला ये तो किस्सा शेअर करूये. तर मी ज्या फ्लॅटमध्ये राहते त्या फ्लॅटला लिफ्ट आहे, पण लाईट गेल्यावर बॅकअपची सिस्टीम नाही आहे. तर झालं असं की दिवाळीच्या आदल्या दिवशी मला करायचा होता चिवडा, आणि चिवड्याचं बाकी सगळं मटेरियल आणलेलं होतं, पण मकाचे पोहे होते ते आणलेले नव्हते. मग म्हटलं इथं खाली दुकान आहे तर तिथून घेऊन येऊ. तर हे नव्हते घरी आणि मे बी 4 3:45 असा टाईम होता. त्या टायमाला मी गेले खाली आणायला आणि जाताना मी पायी गेले. शक्यतो लिफ्टचा वापर जास्त काही करत नाही मी, पण जाताना पायी गेले आणि येताना आम्ही आलो लिफ्टनी. तर जेव्हा लिफ्टमध्ये घुसलो तेव्हा फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर झाला आणि थर्ड फ्लोअरला असताना लाईट गेली आणि लिफ्ट तिथेच बंद पडली, कारण बॅकअपचा बॅकअप नाही येते लिफ्टला काहीच, त्यामुळे लिफ्ट बंद पडली आणि बाहेर येण्याचा पूर्ण चान्सेस बंद झाला. आणि लिफ्टमध्ये रुही आणि मी आम्ही दोघंच. आणि लिफ्टमध्ये कसं आता जे लिफ्टचा यूज करतात त्यांना माहिती आहे, म्हणजे हवा वगैरे काहीच येत नाही, पूर्ण कोंडल्यासारखं होत होतं. तर तसं झालं आणि खूप वेळ म्हणजे 15-20 मिनटं झाले लाईट आलीच नाही. तर म्हणजे लिफ्टचं कसं लाईट जर आली नाही तर मग बाहेरून चावी लावून आणि लिफ्ट उघडतात. पण झालं असं की ज्यांच्याकडं चावी होती ते घरीच नव्हते त्यावेळेस आणि लिफ्ट बंद पडली. मी म्हणजे लिफ्टमधून वाजवत होते, लोखंडी लिफ्ट होती, बाहेरच्यांना आवाज येत होता की लिफ्टमध्ये कोणतरी अडकले, पण ज्यांच्याकडं चावी असते ते घरी नव्हते आणि मग त्यामुळं मला बऱ्याच वेळ लिफ्टमध्ये राहावं लागलं. तर चावी होती त्यांच्याकडे, ते घरी नाही आणि दोन चाव्या असतात आणि जे दुसरे चावीवाले होते ते कुठं होते म्हणजे त्यांचा फोन वगैरे लागत नव्हता. ते होते म्हणजे घरीच होते पण फोन नव्हता लागत. तर तिथं लिफ्टच्या शेजारी एका मावशीचं घर आहे, त्यांनी खूप जणांना फोन करून आणि मग लिफ्टची चावी मागवली. तेवढा फोन करण्यात त्याच्यात बरंच अर्धा तास गेला आणि रुईला मला खूप नंतर त्रास व्हायला लागला श्वास घ्यायला. तर म्हणजे असं नको नकोसं वाटायला लागलं होतं श्वास घ्यायला, पूर्ण गुदमरल्यासारखं व्हायला लागलं. आणि तेवढ्या वेळात अर्धा तास गेला. इकडून तिकडून ती चावी आली, पण ती चावी आणली, बाहेरून उघडलं त्यांनी, पण मधून लिफ्ट उघडत नव्हती, कारण लिफ्ट सेकंड आणि थर्ड फ्लोअरच्या मध्यभागी अडकलेली होती. आणि ते चावीने केव्हा उघडतं, जेव्हा लिफ्ट म्हणजे डायरेक्ट सेकंड फ्लोअरला किंवा थर्ड फ्लोअरला म्हणजे अशी असते तिथं उघडती. तर ही लिफ्ट अटकलेली होती मध्यभागी आणि ती चावीने उघडतच नव्हता. आणि मेन म्हणजे मी मोबाईल नेलेला नव्हता. मोबाईल म्हणजे घरात मी व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे चार्जिंग नव्हती. म्हटलं चला आता चार्जिंग पण नाही आहे, तर मग आपलं खाली जायचं आहे, तेवढ्या वेळात आपण चार्जिंगला मोबाईल लावू, चार्जिंग होईल, आपलं खाली जाऊन येऊन पण होईल. मग मी मोबाईल घरात चार्जिंगला लावला आणि गेली. म्हणजे माझ्याकडं चार्जिंग मोबाईल पण नाही आणि मधून मला दिसायला काही चान्सेस पण नाही, काहीच नाही. पूर्ण असं झालं होतं की काय करू आणि काय नाही, कारण मध्ये एकदम अंधार झालेला. रुही रडायला लागली. रुही तर नंतर दमच काढेना. आधी ती खूप आधी रडली, पण नंतर मग बाहेरून त्या मावशींनी आवाज देऊन हे करून तिला शांत केलं. नंतर पण ते श्वास जसं जसं कोंडल्यावानी व्हायला लागला तसं ती काही दमच काढेना, खूप रडायला लागली ती आणि लिफ्ट पण उघडेना. मग काय करावं काय करावं काही समजेना. यामध्ये जवळजवळ पाऊण तास गेला. आणि त्यानंतर इथलेच म्हणजे याच बिल्डिंगमधले एक जण आला, त्यांना माहीत होतं ती लिफ्ट कशी उघडतात काय, कारण ही ज्या दोन मेन लिफ्ट आहे त्या लिफ्ट त्यातली मेन लिफ्टमधली एक बंद केली होती आणि ही जी लिफ्ट होती ती छोटी होती. तर ही छोटी लिफ्ट उघडण्यासाठी जरा अवघड आहे. तर त्या काकांना मे बी माहिती होतं, म्हणजे त्यांनी आधी कोणाला तरी बाहेर काढलं असेल त्या लिफ्टमधून. मग ते आले आणि त्यांनी सांगितलं मला की ताई मध्ये लिफ्टच्या दरवाजाला एक कडी आहे बुवा, ती अशी जोरात खेचा आणि मग ती लिफ्ट म्हणजे उघडल्या जाईल. तर म्हणजे मला काही लक्षातच येत नव्हतं ती कडी कुठे आहे काय, कारण मोबाईल नव्हता, पूर्ण काळोख आणि लिफ्टमध्ये कसं सगळं बंद असतं त्यामुळे पूर्ण अंधार. नंतर मी प्रयत्न करून करून ती कडी खेचली आणि शेवटी लिफ्ट उघडली. म्हणजे एवढ्या प्रोसेस पूर्ण होईपर्यंत कंप्लीट 1 तास गेला असेल. आणि रुही आणि मी 1 तास लिफ्टमध्ये अडकलेलो होतो. पूर्ण श्वास कोंडला होता, इतकी अवघड अवस्था झाली होती तर बस कधी. आणि पूर्ण श्वास गुदमरला होता आणि मनात असे वाईट विचार येत होते की पूर्ण म्हणजे श्वास घ्यायला काही चान्सच नाही, तर मग काही बरं वाईट होईल की काय, असे विचार नंतर मनात यायला लागले. कारण लिफ्ट उघडे ना, लाईट पण आली नाही आणि त्यात रुही माझ्यासोबत होती. रुहीला तर खूप त्रास होत होता, पण आता तिला कसं सांगता पण येत नाही, पण मग ते त्रास मला जाणवत होता आणि खूपच त्रास व्हायला लागला. शेवटी ती लिफ्ट उघडली, पण म्हणजे झालं काय की लिफ्टमधून आम्ही बाहेर यायला पण ती लिफ्ट मध्यभागी अडकलेली होती. मग हात देऊन आम्हाला खाली घेतलं त्यांनी, मग आम्ही उतरलो. पण इतकं अवघड झालं होतं त्या दिवशी की मी लिफ्टमधून बाहेर आले, नंतर थोडा वेळ तिथंच त्या ताईंनी मला पाणी वगैरे दिलं, रुहीला मला, आम्हाला तिथं बसवलं. पण श्वास घ्यायला इतका त्रास होत होता की श्वासच घेता येत नव्हता, म्हणजे पूर्ण श्वास कोंडून गेला होता. त्यानंतर म्हणजे लाईट तर आलीच नाही, पण तो दिवस माझा संध्याकाळी तसा म्हणजे पूर्ण असा त्रास सहन करण्यातच गेला. काहीच म्हणजे काहीच काम झालं नाही. आणि घरी आम्ही नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर हे काय घरी नव्हते आणि रुहीन मी मग काय केलं, आम्ही मस्त गॅलरीत जाऊन आणि बसलो की मोकळा श्वास घेण्यासाठी. तरी पण श्वास घ्यायला खूपच अडचण येत होती, असं पूर्ण कोंडल्यावानी होत होतं. इतकं म्हणजे इतका अवघड प्रसंग आमच्यावर आला. तर <clears throat> आता सांगताना सुद्धा असं होतंय की त्या दिवशी जर आपण अजून थोडा वेळ लिफ्टमध्ये असतो तर खरंच म्हणजे काही बरं वाईट होईल का काय, असे नको नकोसे विचार आता सुद्धा मनात येतात. इतकी अवघड अवस्था त्या दिवशी झाली होती. तो प्रसंग जसा झाला तेव्हापासून मी लिफ्टने जाणं येणं आणि पूर्णपणे बंद केलं, म्हणजे शक्यतो लिफ्टचा वापर पूर्णपणे टाळते. तर आम्ही राहतो 7व्या फ्लोअरला, तर उतरायला काही नाही वाटत, पण चढायला खूप जड जातं. तर एखाद्या वेळेस मी लिफ्टचा वापर करते चढण्यासाठी, नाही तर शक्यतो जिन्याचाच वापर मी करते, तुम्हाला जसं मी मगाशी सांगितलं. आणि आता नकोसं वाटायला लागलं, कारण लिफ्टला बॅकअप नाही आणि ज्यांच्याकडे चावी ते पण घरी नसले तर माणूस गुदमरून मरून जाऊ शकतं. त्यामुळे आता नको नकोसं वाटायला लागलं लिफ्टमध्ये. तर असा प्रसंग माझ्यासोबत झाला होता, तुमच्याशी शेअर करू करू म्हटलं, पण म्हणजे शेअर करण्याची सुद्धा हिंमत होत नव्हती हा प्रसंग. आणि आम्ही कुणालाच सांगितलं नाही, म्हणजे मला आणि आम्हाला तिघांनाच माहिती, रुही मी आणि तिचे पप्पा, तर बाकी कुणालाच सांगितलं नाही. पण मग खूपच त्रास होतोय त्या प्रसंगापासून. तर ज्यांच्या बिल्डिंगमध्ये लिफ्टला अशी बॅकअपची सोय नाही त्यांनी जरा सावध राहिलेलं चांगलं. आणि मी कसं म्हणजे मला एवढं काय अनुभव नव्हता, त्यामुळे मी विचार नाही केला कधी की लाईट गेली तर काय होईल, कारण चावी असते मग चावीने उघडतात बुवा असं वाटलं होतं. पण एवढं झाल्यानंतर आता लिफ्टने जायची यायची इच्छासुद्धा राहिली नाही.
तर अशा प्रकारची घटना जर तुमच्या कोणाबरोबर झाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही त्यातून काय उपाय शोधला होता किंवा तुम्ही त्या संकटातून कसे बाहेर पडले हे देखील सांगा. म्हणजे कधी कुणावर असा वेळ आला तर आपण तात्काळ धावून जाऊ शकतो, त्यांना मदत करू शकतो. आणि असं होतं पण, म्हणजे आता 7व्या फ्लोअरला 1-2 दिवस झाले तेव्हा एक जण अटकलं होतं. तर मी पटकन, म्हणजे मला माहिती त्या मावशींकडे चावी असते, मी त्यांना फोन केला, त्यांच्याकडून चावी घेतली आणि मी स्वतः ते उघडता येत नव्हतं पण खुर्ची घेतली, कारण उंच होतं ते, खुर्ची घेतली, ते उघडलं. आणि म्हणजे त्या 2 मुलीच होत्या लिफ्टमध्ये, तर त्यांना मी बाहेर काढलं, पण ते उघडायला मला खूप जड गेलं. तर मी तर शेजारी एक काका आहे त्यांना बोलून घेतलं, त्यांची मदत घेतली आणि त्या मुलींना बाहेर काढलं. तर मग असंच काही तुमच्यासोबत झालं असेल तर नक्की शेअर करा माझ्यासोबत आणि कमेंट चांगल्या चांगल्या करत राहा. आणि तुम्हाला या प्रसंगाविषयी काय वाटतं हे देखील कमेंट करून सांगा. तर चला, आता खूप असा त्रास होतोय तो प्रसंग तुमच्यासोबत शेअर करताना. तर आता मी तुम्हाला काय काय भाजीपाला आणलाय ते दाखवते. भाजीपाला म्हणजे जास्त काही नाही, थोडाच आणलाय, तेवढा मी दाखवते. चला.
तर इकडं रुईला रात्रीचे वाजले 9:45 आणि तिला खायचं सुचलं पोंगे. हे बघा इथं पोंगे तळायचं काम चालू आहे आता 9:45 वाजता रात्रीचे.
लई किरकिर करते ती जर दिलं नाही तर. तर म्हटलं आता एकदा आधी तळून देऊ.
हां, आत्ता म्हणजे आताच पाहिजे तिला.
हां, तेव्हा तळले, आता हे देते तिला एकदा, असे गरम गरमच खाऊ दे तिला.
हां, हे घ्या, हे घ्या पोंगे घ्या, पोंगे मॅन.
ये गरम नको ना,
नाही खाय ना, खाय ना. हे बघा 9:45 वाजले.
करा बंद. इकडं मी भाजीपाला असं काढलाय, कारण पाणी मारलेलं राहतं त्यामुळं थोडासा काढला. तर मी आळूचे पानाचे जुडे आणले आहेत. हे बघ, गावरान छान अशी कोथिंबीर आणली, मेथीची भाजी, कढीपत्ता. तर एवढा भाजीपाला मी घेऊन आली आहे. <coughs> इकडं वाजलेत 9:45 आणि रुईला पोंगे खाऊशी झाले, तिला पोंगे तळून दिले. मी काल ती पॉकेट आणले होते पोंग्याचे, तिने पाहिलं तसं सुरू झालं होतं. तर आता म्हणे पोंगेच खायचे. इतकी हट्टाला पेटली होती का मला नकोसं वाटत होतं, तरी पण तिला ते करून द्यावं लागलं. तिला ते तळून दिले आता. आणि आता मला थोडंसं एडिटिंग करायचं आहे आणि तिचं खाऊन झाल्यावर तिला झोपवायचं आहे, कारण 10 वाजेपर्यंत मी तिला झोपायला घेतेच. आणि एडिटिंग खूप बाकी आहे आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पण वेळेवर आला पाहिजे. तर मग मी आता एडिटिंगला घेते. या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छान अशा विषयासोबत. तोपर्यंत bye bye.
Bye bye.